जागतिक नेत्रदान दिनानिमित्त पिंपरी चिंचवड शहरात वेळोवेळी नेत्रदानाच्या जाहिरातीतून नेत्रदानाविषयी जनजागृती केली जाते. यंदाच्या वर्षातही शंभरपेक्षा अधिक प्रमाणात नेत्रदान नोंद आढळून आल्या आहेत. बऱ्याच वेळी नेत्रदान जनजागृतीबाबत समाज माध्यमांमध्ये असणारा गैरसमज दूर करून अधिक प्रमाणात नेत्रदान करण्याची संख्या वाढत चालल्याची सुखद माहिती पिंपरी चिंचवड शहरातील वायसीएम रुग्णालयातील वरिष्ठ प्राचार्य डॉक्टर रुपाली महेश गौरी यांनी दिली आहे. ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांच्या डोळ्यांच्या समस्यांबाबत आणि नेत्रदान दिनाविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर रुपाली महेश गौरी, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, post graduate institute, Y C M hospital, Pimpri, Pune. आज दहा जून हा आपण जागतिक नेत्रदान दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. डॉक्टर भालचंद्र म्हणून एक नेत्ररोग तज्ज्ञ होतो, त्यांच्या जन्मनिमित्त, जन्मस्मृती दिनानिमित्त आपण हा दिन सेलिब्रेट करतो. त्यांनी नेत्रदानाविषयी आणि नेत्र रोगांविषयी भारतामध्ये अतिशय जास्त काम केलेलं आहे. त्यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस सेलिब्रेट करतो.
आपल्या पिंपरी चिंचवड शहरात प्रामुख्याने नेत्रदान होणारी संख्या कोविड नंतर घटते असं वाटतंय.
कोविडनंतर घटते असं मला वाटत नाही, रादर ती वाढते आहे किंवा मेंटेन आहे असं म्हणता येईल. अराउंड एक पर इयर शंभर ॲव्हरेजली नेत्रदान होतात आणि नेत्रदान ह्याच्यापेक्षा जास्त वाढले पाहिजे असं नक्कीच मला वाटेल, कारण आपल्याकडे नेत्रदानाची गरज खूप जास्त आहे. म्हणजे जर आपण नीड आणि रिक्वायरमेंट ह्यांचं हे बघितलं, रेशो बघितलं तर नीड खूप जास्त आहे आणि अवेलेबिलिटी फार कमी आहे. जवळजवळ सत्तर एक हजार रुग्ण नेत्रपटलाच्या म्हणजे कॉर्नियाच्या प्रतीक्षेत आहे की जेव्हा की भारतामध्ये फक्त बावीस हजार आपल्याला कॉर्निया अवेलेबल होतात, नेत्र पटल अवेलेबल होतात. आणि पिंपरी चिंचवड शहरात मला सांगण्यास आनंद वाटतो की जवळजवळ पर इयर आपण शंभर कॉ रुग्णांना शंभर आपल्याला कॉर्नियाज म्हणजे शंभर रुग्णांकडनं आपल्याला कॉर्निया रिट्रीव्ह होतात, म्हणजे दोनशे रुग्णांना त्याचा बेनिफिट मिळतो. म्हणजे एका व्यक्तीकडनं, मृत व्यक्तीकडनं आपल्याला दोन कॉर्निया अवेलेबल होतात, तर शंभराचे दोनशे नेत्ररुग्णांना त्याचा फायदा होतो.
विद्यार्थी वर्गात किंवा लहान मुलांमध्ये डोळ्यांच्या आजाराचे प्रमाण वाढले, याबाबत आपला सर्वे काय सांगतोय?
मागच्या वर्षी आम्ही एक सर्वे केला होता. पोस्ट कोविड आपल्याला सगळ्यांनाच लक्षात आलं आहे की ऑनलाईन शाळा, ऑनलाईन अभ्यास, हे सगळं गोष्टी ऑनलाईन झाल्यानंतर मुलांमध्ये मोबाईलचा यूज आणि डिव्हायसेसचा यूज जास्त वाढला आहे. तर त्याच्याने आपण त्यांच्यासाठी आपण सर्वे केला तर जवळजवळ बावीस हजार पाचशे विद्यार्थ्यांमध्ये आपण नेत्र तपासणी केली, त्यात जवळजवळ दीड हजार मुलांना आपल्याला चष्म्याचे नंबर हे नव्याने लागलेले आढळून आले आणि त्यांच्यामध्ये नेत्ररोगांचा म्हणजे शुष्कपणा, डोळ्यांचा शुष्कपणा जास्त प्रमाणात दिसून आला की मुलं कंटिन्युअस जेव्हा लॅपटॉपवरती, डिव्हाइसवरती, मोबाईलमध्ये मध्ये काम करतात त्यावेळेस त्यांचं डोळ्यांची उघडझाप कमी होते टक लावून बघितल्यामुळे. तर तो डिव्हाइसच्या युजेसमुळे थोडासा ड्रायनेसचा इश्यू मुलांमध्ये जास्त प्रमाणात जो आत्तापर्यंत नव्हता. म्हणजे पूर्वी फक्त software engineer, I T engineer ह्यांच्यामध्येच ड्रायनेसचा issue होता, पण आता लहान मुलांमध्येही because of the mobile use आणि डिव्हायसेस यूजमुळे ते वाढलं आहे असं लक्षात आलेलं आहे.
शहरातील नागरिकांना व पालकांना नेत्रदान दिनाविषयी काय आवाहन कराल?
मी तुमच्या प्लॅटफॉर्मचा यूज करून एक सांगू इच्छिते की नेत्रदान हे जेव्हा व्यक्ती नेत्रदान करतो तो व्यक्ती तिथे अवेलेबल नसतो मरणोत्तर की माझे डोळे मी नेत्रदान केलेले आहे आणि ते तुम्ही द्या, हे सांगण्यासाठी ती व्यक्ती जिवंतच नसते. त्यामुळे नेक्स्ट ऑफ किन जो पेशंट डिसीज व्यक्तीचा मुलगा आहे, मुलगी आहे किंवा जवळचे नातेवाईक आहे, त्यांनी जास्त तत्परतेने प्रत्येक मृत व्यक्तीचे डोळे डा दान करू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारचं काय म्हणता येईल त्याला, काही त्याच्या मागे रिझन्स नाही आहेत की आपण डोळे दान नाही करू शकत आहे. ते नेत्रपेढी ठरवेल की तो डोळा कसा वापरायचा आहे. असं नाही आहे की तो प्र दृष्टीदानालाही वापरू शकतो, रिसर्चमध्ये वापरू शकतो, कुणाच्या डोळ्याला स्ट्रक्चर मेंटेन करण्यासाठी वापरू शकतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने नेत्रदान करावे आणि आपल्या फॅमिलीची एक प्रथा बनवावी ती. म्हणजे प्रत्येक फॅमिलीचे एक असते ना, एक रिच्युअल असतात की परंपरा असतो की आम्ही ह्या देवाला जातो, आम्ही हे करतो. तर प्रत्येक फॅमिलीने आपली एक परंपरा बनवावी की नेत्रदान ही आमच्या परिवाराची परंपरा आहे, हे करावं असं मी आव आवाहन करेन.